मित्रांनो नमस्कार, DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असं जुनं आणि पारंपरिक शितोळे नगर ना निमसोडकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान चालू आहे. आपल्यासोबत अ, अभिजीत भैया आहेत. भैया नमस्कार. अ, पहिलाच प्रश्न म्हणजे आज अ, सर्जा मैदानामध्ये आला नाही, काय सांगाल?
नाही, सर्जा नाही आला, जरा दाट झाली होती म्हणून म्हणलं नको जरा बघू.
हां. हं. हां.
अं, आता बहुतेक चिकन सर्जाच पळतील परत.
बर.
त्यामुळे दाट पण झालतं, म्हणलं जरा आराम देऊन. मथुर पण आलता गोट्यावर, म्हणलं मग दोन दोन बैल पोरांची लय दामचाक पण होती, त्यापेक्षा आपलं मथुरच घेऊन आलोय आज.
हं. जेव्हापासून अ, भैया असं मथुर तुमच्या गोट्यावर आले कळालंय, तेव्हापासून कंटिन्युअली कमेंट वगैरे पण येत आहेत आणि सर्जानं मथुरच पाहणार का अशी पण बरीच चर्चा झाली. तुम्हाला पण भरपूर फोन आले असतील.
अं, नाही आले, पण सर्जन मथुर कसं आहे, ती घरचीच बैल आहे, त्यामुळे दादांचं मला सांगणं आहे, तुला मुंबईत जरी तो बैल असला दादा तरी फोन करा कधी पाहिजे त्यावेळेस त्यावेळेस आणू.
हां. हं. हं. हां.
असू द्या आता, ज्यांचे ज्यांचे दादांचे कोणाला बैल द्यायचे राहिले त्यांचे चाललं असेल तर देऊ द्या, आपली घरचीच आहे, त्यामुळे काय आम्हाला काय मैदानात सर्जा असो किंवा मथुर असो आम्हाला आनंद तेवढाच असतो, दोन्ही दोघांपैकी कोणी असो.
हां, हां. हं. बरोबर आहे. तर भैया चौधरवाडीचं मोठं मैदान झालं, जवळपास अ, नऊशे गाड्यांनी जी नोंद झाली होती त्या ठिकाणी आपल्या सर्जाने चिक्यानं एक नंबर केला, काय सांगताय?
आनंद तर खूपच असतो माहीत का, मोठ्या गाड्यात अं, भरपूर गाड्यात नंबर एक, ते बी एक नंबर केला, त्याचा आनंद तर राहणारच शंभर टक्के.
हां. हं.
पण एक असं शंभर टक्के की बरेच मला फॅन्स फॉलोअर्स बी म्हणत होते, माणसांचे कमेंट होते की चिक्या आणि अं, सर्जाची गाडी एक नंबर पळती का, तर शंभर टक्के पळती.
हं.
की काल आम्ही हे बघितलं की त्यांची गाडी दोघाची गटूनच पळती.
भैया कुठंतरी पेडगावची जी कसर राहिली होती ती पूर्ण केली का सर्जानं?
शंभर टक्के गेली, काय विषय नाही. त्या त्या दिवशी सुद्धा म्हणजे अं, समजा जर सेमीला जर पब्लिकने थोडी साथ दिली असती तर फायनलला सुद्धा अं, बघणं म्हणजे निकाल थोडासा अं, मनाजोगता असता आपल्या, पण काय
हं. हां. भैया आता कुठंतरी म्हणजे प्रेक्षकांच्या पण मनात आहे आणि बरेच जण म्हणतात की सर्जा आणि चिक्याची जी गाडी आहे जबरदस्त स्पीड आणि ही गाडी कधी फुटू नये असं प्रेक्षकांचं बी म्हणणं आहे.
नाही नाही आमचं सुद्धा आम्ही सुद्धा का सर्व सामान्य कुटुंबातली माणसं आहे.
हं.
आम- आमचे ते पाहुणे आहेत, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, अटील ड्रायव्हर झाला, अमर झाले, ही सुद्धा माणसं सगळी चांगलीच आहेत.
हं. बरं.
त्यामुळं त्या सगळ्यांची पण इच्छा तीच आहे. पण आता शेवट थोडंसं काय आहे, अं, माझी तर शंभर टक्के तीच आहे की पळवू, काही विषय नाही माझ्याकडून, तर अडचण नाही कुठली.
हं, हं. आता भैया आपला सर्जा आता चालू सीझनमध्ये म्हणजे जवळपास अलीकडच्या मैदानामध्ये कंटिन्युअसली गुलालात आहे. तुमचं कुठेतरी कष्टाचं फळ तो तुम्हाला आता देतोय, काय सांगाल त्याविषयी?
नाही नाही, सर्जा मला कुठल्याही मैदानात राहिला तर सर्जा अं, म्हणजे पोरापेक्षा जास्त अभिमान आहे.
हं.
का तर त्याने मला आयुष्यात ज्या गोष्टी कोण देऊ शकत नाही त्या गोष्टी त्यांनी मला दिलेल्या आहेत.
हां.
हं.
त्यामुळे सर्जाच सर्जासाठी म्हणजे आमचा जीव खालीवर असतो सारखा.
प्रत्येक बाईटमध्ये किंवा प्रत्येकच बाह्य तुम्ही सांगत असता की तुम्ही त्याला जीवावर प्रेम लावता. शंभू असेल, शंभूचं आणि त्याचं पण एक वेगळ्या प्रकारचंच नातं आहे.
त्यांचं नातं म्हणजे नातं चांगलं आहे. आता काल सुद्धा आता ते सगळे बाबा वगैरे गोट्या आलते मथुर आलता म्हणून, की शंभू तो <laughs> चारायला लागला की तो खात नाही, शेवट दोन चार खुराकीला सुद्धा त्रास देतो थोडा.
हां. हां. हं.
म्हणजे शंभू एक दोन जरी फटके टाकले तर ते आमचे वडील आहेत त्यांना अजिबात आवडत नाही.
बरं. हां.
की काल सुद्धा शंभू ओरडले त्याला मारू नको म्हणजे.
हां, हां.
आणि कदाचित का बैलगाडी क्षेत्रात मला मला वैयक्तिक असं वाटतं मनाला की माझ्या वडिलांनी, त्यांनी आज अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद वय आहे, त्यांनी त्यांना जसं कळते असं ते जनावरातच आहेत आणि त्यांनी जनावराची इतकी सेवा केली की कधी आम्हाला विचारलं नाहीत की तर मी मला असं वाटतं की परमेश्वराने त्यांच्या जे कष्टाचं फळ आहे ते मला दिले.
हं. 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 बरोबर.
जे मला आज माझ्या दारात मथुर मथुर असतो, सर्जा आहे, बाजा आहे आमचा, म्हणजे जी बैल आहे ती सगळी आपली वाटतात.
हं. हं.
आणि माझं एवढं भाग्य वाटतं मला की मला आमच्या वडिलामुळं ते भाग्य मला अनुभवायला मिळेल आज, असं वाटतं मला.
हं. हां.
कारण त्या माणसाने ऊन बघितलं नाही, ताण बघितलं नाही, पाऊस बघितला नाही, ती इतका जीव त्यांचा जनावरांचा वयाच्या जवळजवळ पन्नास एक वर्ष त्या माणसांनी म्हणजे माझ्या वडिलांनी बैल म्हणजे जनावरं सांभाळल्या, पण त्यांच्या इतकं प्रेम असायचं ना की कधी त्याला एक फटका सुद्धा मारला नाही.
हां. मग त्याचीच कुठेतरी पुण्याई म्हणून अ, बाहेर तुम्हाला पण लागते.
शंभर टक्के त्याची पुण्य आहे मला वाटते की माझ्या वडिलांनी जे माझ्यासाठी केलं म्हणजे त्या मुक्या जनावरांसाठी केलं, त्याची परतफेड पुण्य रूपात माझ्याकडे सर्जा, मथुर, बाजा अशी बैल आपल्याकडे येतात, हेच मला समाधान.
हां, हां. त्याचबरोबर आपला भैया बाजा बरेच दिवस तुम्ही मैदानावरून आरामावरती ठेवलाय, त्याच्यासाठी पण आता भरपूर काल मला कमेंट आले आहे की आज गेल्या तर भैयांच्या बाईटमध्ये विचारा की बाजाला कधी पळवताय.
नाही आल्या तीन तीन तारखेला आम्ही फेरे काढणार होतो बाजेचे, तर ती अचानक पायरा झाल्यामुळं ती कॅन्सल झाले.
हां. हं.
आता उद्या किंवा परवा दिवशी बाजाचे फेरे आहेत, त्या मैदानात आहे बाजा दुसऱ्याच्या.
हं. बर.
कारण बाजा म्हणजे बाजा दुस शंभूपेक्षा जास्त आहे मला, कारण त्याने मला आयुष्यात मी जे शंभूला मागितलं होतं ते मला बाजाने दिलं होतं.
हां. बर. बरोबर.
आणि त्यावेळेस मी लय रडलो होतो घरी येऊन, कारण बरडचं मैदान झालं होतं, बाजा नुकताच आणला होता आम्ही एक दहा पंधरा दिवस.
हां. हं.
आणि मी शंभूला वरडायचो की बाबा मला पैलवान व्हायचं तू हो, मला महाराष्ट्र केसरी करायचं, ही आमचा वाद चालायचा.
हं.
पण म्हणजे योगायोगाच्या गोष्टी असतील त्या काय असतील मला माहीत नाही.
बरोबर.
बाजाने पहिलं मैदानात बरडचा निकाल घेतला, गुलाल घेतला आणि त्याच त्या आयोजकांनी असं केलं की बाबा बक्षीस ही तुम्हाला दोन दिवसांनी आमच्या गावची जत्रा आहे आणि प कुस्तीच्या आखाड्यात बक्षीस दिलं जाईल.
हां. हं, हं.
ठीक आहे, आम्ही दोन दिवसांनी गेलो.
तर मी जी शंभूसाठी स्वप्न बघितलं होतं ती बाजाने मला देवाच्या रूपात येऊन ती पूर्ण केलं.
हां.
त्या माणसाने मला अगदी फेटा बांधून आखाड्यात फिरवून आणि मला बक्षीस दिलं, त्यात मला समाधान वाटलं. मी मग शंभर टक्के म्हणलं माझ्या पोराने माझं अं, पुरी केली इच्छा.
हां, हां.
म्हणून बाजा तर माझ्यासाठी स्पेशलच राहणार आहे, बाजाचा काही विषय नाही.
हं. भैया कुठंतरी म्हणजे ज्यावेळेस सर्जाचा बॅड पॅच चालू होता त्यावेळेस आपली पण चर्चा झाली की बाजानं तुमच्या दावणीचा गुलाल हटवून दिला नाही, त्यावेळेस पण बाजा कंटिन्यू गुलाल होता, काय सांगाल?
नाही नाही कंटिन्यू गुलाल होता. ज्या ज्या वेळेस म्हणजे सर्जा घेतला त्यावेळेस सर्जा सुद्धा मार खात होता. त्यावेळेस पो मला बाकीची बी आमची पोरं म्हणायची बाया दा बाजाला काढू, बाजा गुलाल आणणार परत माघारी.
हं. हां, बरोबर.
आणि दोन तीन वेळा असंच झालं, एक दोन वेळा सर्जाने मार खाल्ला तरी बाजाने तो गुलाल परत माघारी आणला होता गोट्या.
हं.
म्हणजे बाजावर मला एवढा विश्वास आहे की शंभर टक्के त्याला व्यवस्थित बैलाचं नियोजन असलं ना तर तो माघारी येणार नाही बाजा, एवढं शंभर टक्के.
हं. हं. आता भैया मथुर तुमच्या गोट्यावरती आला, ह्याच्या आधी पण आला होता, आज पुन्हा एकदा आला. बरेच जण तुम्हाला काल पण फोन वगैरे शंभूला पण येत होते की आता शंभूच्या तर एक काळजाचा तुकडा म्हणजे मथुरवर त्याचा लय जीव आहे, काय सांगाल?
मथुर लय जीव आहे त्याला. दादांचं आणि शंभूचं भावाभावाचं नातं आहे.
हां.
आम्हाला बघून म्हणजे अभिमान बी वाटतो, आनंद पण होतो की दादाने शंभूला इतका जीव लावलाय.
हं.
त्याबद्दल दादांचे तर काय आभार मानण्यात म्हणजे ह्या ह्या गोष्टीचे आभार नाही मानू शकत मी कधी.
हं, हं.
पण दादांनी जे शंभूला भावाचं दर्जा दिलाय तो तर मी वैयक्तिक तर मरस्तोवर नाही विसरू शकत दादांचं.
हां. बरोबर.
आणि दादांसाठी मथुर पण दादांचाच आहे, सर्जा बी दादांचाच आहे आणि माझा बाजा बी दादांचाच राहणार.
हं. बरोबर. भैया आज एवढा मोठा बैल आहे, आता राहुल भाई पण सांगतात की आता तुम्ही त्यांना भावासारखेच आहे, एवढा मोठा बैल आपल्या दावणीवर येतो म्हणल्यानंतर ना त्याचं काळजी पण तेवढीच घ्यावी लागते खूप.
लागते ना काळजी. आता पोरं झोपायच होती गोष्ट रात्री बरीच.
हां. हां.
आणि आपण कॅमेरे वगैरे बी आहेत भरपूर, त्यामुळं नाही अडचण येत. गेट वगैरे टाकलेले आहेत, कुत्री आहेत आपली पाच सहा, त्यामुळं शक्यतो नाही कोण येत.
हं.
कारण आपले बघा आपण जसं जग बघतो तसं आता आपल्या तिथं सुद्धा आपले सगळे संबंध एकदम चांगले.
बरं.
त्यामुळे मला एवढाच विश्वास आहे की कोण आपलं वाईट करायला येणार नाही, का तर आपण आयुष्यात कोणाचं वाईट केलेलं नाही, एवढा मला माझ्या मनाला विश्वास आहे.
बरोबर. बरोबर. भैया कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये कमी दिवसामध्ये तुमचं नाव झालं की त्याला कारण पण एक आहे की तुमचा स्वभाव बी त्या पद्धतीचा आहे आणि कुठंतरी सर्जा आणि मथुर एक भावभावा जोडी ती देखील एका ठिकाणी आली की तुम्हाला पण आनंद तेवढाच होतो.
नाही, आम्हाला काल आनंद भरपूर होता.
हां.
म्हणजे काय असतं, जे ते जी दोघं एका ठिकाणी असलेलं फिलिंग ते एखादा शेतकरी बैलगाडा मालकच अनुभवू शकतो, असं ज्याला त्यातलं लय ज्ञान नाही ते नाही अनुभवू शकत.
हां, हां. हां.
त्यामुळे काल आम्ही मथुर आणि सर्जा शेजारी शेजारी बघून खूप आनंद आम्हाला होत होता मनातलं, की भारी वाटत होतं की जाऊन भाऊ भाऊ एका ठिकाणी असे नुसते दिसले तरी समाधान होतं आमचं लय.
हं. हं.
भैया, दोन मिनिटात राहुल दादांविषयी काय सांगाल?
राहुल दादा <laughs> राहुल दादा मागं पण सांगितलं, शब्दाला म्हणजे त्यांच्याकडे शब्दाला जागा नाही.
हम्म,
शब्द एकदा दिला एखाद्या माणसाला की ते शंभर टक्के गोष्ट करतात.
हम्म,
आणि मला सुद्धा त्यांचा शब्द आहे की दादा कधीही हाक मारा, कुठेही हाक मारा, राहुल दादा तुझ्या तुमच्यासाठी येणार.
हम्म.
एवढं बोललं तर आपल्या मनाला समाधान वाटतं खूप.
बरोबर. हां हां.
म्हणून त्यामुळं राहुल दादा दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूसच मी मानणार आज सुद्धा.
बरोबर आहे भैया. कुठेतरी ते तुमच्या दोघांचं बॉन्डिंग दिसून येतं आणि एकमेकावरती विश्वास पण आहे. पुढं पण आता ही काय आपला घरचाच साज आहे. मथुर आणि सर्जा परत पण आपल्याला पुढच्या महिन्यात देखील पळताना दिसेल.
हो, दिसेल.
चौधरवाडीला झालेल्या एक नंबरसाठी पण तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आभार.